अरे हो, शेळपाय. बकरू आणला. नाही ना, गोळ्या आणला का त्याला? हस, हस. अरे हो, अरे हो राजा, शेळी पाय इकडे. बोकडे बोकडे बस. ये दे, ये दे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हे बघा, आता शेळ्या चारताना आज लाईव्ह घेतलेला आहे आपण. या पटापट व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. हे बघा, शेळ्या चारणं चालू आहेत आपल्या शेतामध्ये बांधावरती. या पटापट लाईव्ह. हे बघा, शेळ्या चारणं चालू आहेत. कमेंट करा मित्रांनो, कुठून बघत आहात. माग नको ते शेळी इकडे पुढं हार हो. हार तिकून येऊ तिला, तिकून येऊ. हार. हे बघा, चरत आहेत शेळ्या आपल्या. माग नको जाऊ देऊ. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्या शेळी चारण चालू आहे. कमेंट करा मित्रांनो, कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही. हे बघा, कसं रम्य वातावरण आहे. आता गहू उगत आहे आमच्या शेताकडं. हे बघा, किती हिरवगार दिसतंय गव्हाचे शेत एकदम. हे पळाटी सरकी म्हणतात तिला, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहित. तिला माग आणते दिवशी. बस बस बस. हार हो, हार हो, हार हो, हर हर. बस. हे बघा, आमचा कुत्रा आलेला आहे इकून मोत्या, त्याच्यामुळं शेळ्या थपकलेल्या आहेत कुत्र्यामुळं. हार हो. हे बघा, कुत्र्याला कशा भीता येते. <laughs> कुत्र्याला डचकत आहे. पण पाजून आणायचं काय यायला एकदा अक्का तिथं.
पाणी ना कशी चारी चारी एकदा पाणी पाजू यांना, मग आणू इकडे द्यायला परत चालू मग. पुस पुस दामटू नको, दम्मान चालते दम्मान. आपल्याला ते टोपल्यात पाणी ठेवावं लावावं लागेल आधी, चारी चारीतच जाऊ द्यावं लागेल. नंतर मग तिथे गेल्यावर टोपल्यात पाणी ठेवल्यावर आर हो. पुस कुत्र्यामुळं आरबळच इथे. चल चल पळते बरं, चल तू पुढं चल. आणि पुढं आण. अरे ना म्हणजे हो आणतील पण पाणी टाकून ठेव म्हणजे असं.
आंटी, टोपल्यात पाणी टाकून ठेवणार खेळायला. टोपल्यात पाणी टाकून ठेवायला.
राम राम. हो अशोक भाऊ, शेळ्या सोडलेले आज साराला. बस हे बघा, पळ पळ जा जा, चर इकडे चरत असलं चर जा पुढं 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 होय, तू तू पुढं होय. हा पुढं चाल ना तू. बस शेळ्या जरा बेजार करून राहिल्या बघा आता. हे काय झालं आता, पाणी चरायला कमी त्याच्यामुळे जरा परेशान करते, तर चरायला नाही राहिलं, पळायचं सर तिकडे तिकडे. राजा इथं थांबे पत्रापाशी. हा पुढं नका जाऊ देऊ, जा तू तू चाल ना पुढं. हे बघा अशा पळा कुणीकडे पण. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ओके थांब थांब, तिकडे नका जाऊ माग. हार हो हार हो. हा थांबू दे इथं, इथं थांबू दे. तुला काय?
मग आंटी, पाणी टोपल्यात.
अरे बाजा बस थांबा लागून राजा.
या हार हो. लय बाचळण करायला त्या. पलकून पलकून राजा राजा पलकून राजा पलकून ते घरे चल पाणी पित ना. थांबदास माग राय तू माग राय. अरे कसं करा गडे याला माग राय जसं माग राय ना पाणी पित ना. अरे पाणी पिवते ना कसं करा गडे याला. अरे हो ती माग माग हाणू हाणू थांब जसं. हो ना काय परा काय म्हणता का पर काय बाई
पाणी आयला पाहिलं तुला.
परिबाळा आमचं परिबाळा पाई परी कशी जोळणी झोपलेली आहे परी.
गाड्या गुच्छ बाई.
चरदिना चरदिना याला कसं करा गिड याला. हे पाणी पिऊ ना पिऊ ना पाणी पिऊ ना याला कसं काय मजा वाटते करून तर.
ते बकराचं चांगलं वाटलं. याला असं उचलून फेकायला लागलं.
अरे हो अरे जाऊ दे ना.
ए, पोरा, त्या पप्पा बसून एखादा फटका.
बस बस ही पलीकडून पलीकडून हा का नाही इकडे का नाही इकडे.
काय कर पुन्हा?
पाणी पित थांब थांब पाणी पित. हा हा ना इकडे इकडे हा ना इकडे इकडे न्यायचं पाणी द्या वर. हा इकडे हा हाणतो चारून आणतो जसं. आता जामतो बघा जामतो बघा. चल राजा चल राजा चल. अरे पाणी प्यायला मित्रांनो आता शेळ्या आता आबाद झाले. आता चरतेल ते दमानं जरासं. हे बघा आमचा गणपतराव जरा परेशान करतो बघा शेळ्याला. अरे हो अरे चर हार हो शेळ्या आता चरायला नाही शेळ्या की हात कधी नव्हतं सोडले की खूप परेशान करतात मित्रांनो. हार हो असे भाऊ गेले का? आई शेळ्या पाणी पाहिजेच होत राव, लय परेशान लावलं शेळ्या. आताशी जरा पाणी पिल्या आबा झाले ते आता. हम्म.
पटावा सवय आणला काय?